बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान एकीकडे टायगर 3 या त्याच्या आगामी सिनेमासाठी प्रचंड मेहनत घेताना दिसतोय, तर दुसरीकडे अरबाज खान टॉक शोच्या पिचच्या दुसऱ्या सीझनच्या प्रीमियर एपिसोडमध्ये सलमान खानला पाहुणा कलाकार म्हणून बोलवतोय. या शोमध्ये खरं तर सोशल मीडियावर केल्या जाणाऱ्या ट्विटरवर गेस्टला प्रश्न विचारतात. यात काही ट्रोलर्सचाही समावेश असतो. सलमान खानसोबत अरबाजने हेच प्रश्न विचारले. एका ट्विटर युजरने दावा केलाय की सलमान खानचं लग्न झालंय, त्याची फॅमिली दुबईत राहते, ज्यात त्याला 17 वर्षाची मुलगी आहे. यावर सलमान खानने मजेशीर उत्तर दिले. बकरी ईदच्या निमित्ताने सलमान खानने या एपिसोडची लिंक ट्विटरवर शेअर केली आहे. अरबाजने यावेळी सांगितलं की अधिक अधिक ट्विट पॉझिटिव्ह आहेत, पण काही ट्विट्स असे आहेत ज्यात अजब दावे करण्यात आलेत. युजरने म्हटलंय की कुठे लपून बसला आहेस डरपोक, भारतात सर्वांना माहीत आहे दुबईमध्ये तुझी पत्नी नूर आणि 17 वर्षाची मुलगी आहे. भारताच्या लोकांना कधीपर्यंत मूर्ख बनवणार, असा दावा ऐकून सलमानलाही आश्चर्य वाटलंय. हे कोणाबद्दल आहे, सलमानने असं विचारले. तर अरबाज म्हणाला, तुझ्याबद्दल लिहिलंय. सलमान खान म्हणाला की लोकांकडे खूप माहिती आहे, हे बकवास आहे, मला माहीत नाही हे कोणाबद्दल बोलतायत, त्यांनी ही पोस्ट का केली आहे यावर मी काहीच बोलणार नाही. असं पोस्ट करणाऱ्यांना वाटतं का, सलमान म्हणाला. तर तुझी कोणी पत्नी नाही, मी भारतात राहतो, 9 वर्षापासून गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये राहतोय, मी या माणसाच्या दाव्यावर काहीही बोलणार नाही, देशाला माहिती आहे मी कुठे राहतो. याचवेळी अरबाजने दुसऱ्या युजरचं ट्विट वाचून दाखवलं. त्यात लिहिलंय की सलमान खानचे घर हे अय्याशीचा अड्डा आहे. यावर सलमान म्हणाला की तुम्ही माझ्या घरात असं काही पाहिलंय का ज्यामुळे माझं घर अय्याशीचा अड्डा वाटतोय? सो तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Lokmat Filmy.